पुरोगामी महाराष्ट्रात तंत्रज्ञानाच्या युगातही राज्याच्या ग्रामीण भागातले नागरिक आजही अंधश्रद्धेच्या विळख्यात आहेत आणि याच अंधश्रद्धेचा फायदा बरेचसे भोंदू बाबा सुद्धा घेताना आढळतात. असाच एक प्रकार यवतमाळमध्ये घडलाय, त्याबाबतचा रिपोर्ट बघूया.
आजच्या युगात तुम्हाला जर कोणी सांगितलं की अमुक अमुक कर म्हणजे तुला गुप्तधन लाभेल, तर तुमचा विश्वास बसेल का हो? बहुतांशी लोकांचा विश्वास बसणारच नाही. मात्र आजही असे अनेक जण आहेत जे अशा भाकड गोष्टींवर विश्वास ठेवतात आणि त्यांच्या याच अंधविश्वासाचा फायदा भोंदू बाबा घेतात. अशीच एक गुप्तधनाच्या शोधाची घटना यवतमाळच्या साकूर गावामध्ये घडली आहे. गुप्तधनासाठी घरात खड्डा, खड्ड्यात लिंबू, हळद कुंकू, नारळ, ओटीचं सामान. पोलिसांकडून मध्यरात्री टाकण्यात आली धाड. Aghori प्रकार करणाऱ्यांना रंगेहात पकडलं. Aghori पूजेप्रकरणी 5 जण पोलिसांच्या ताब्यात.
गोपनीय माहिती मिळाली की साकूर मूळ गाव येथे काही इसम हे गुप्तधनासाठी जमलेले आहेत. अशा गोपनीय माहितीवरून आम्ही तिथे स्टाफसह जाऊन, पंचासह जाऊन तिथे छापा टाकला असता त्या ठिकाणी पूजेचे साहित्य जसं की नारळ, लिंबू, इतर पूजेचे साहित्य व तिथे खड्डा खणलेला मिळून आला. त्यावरून आम्ही 5 आरोपी त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि सदर प्रकरणी गुन्हा दाखल करून कायदेशीर तपास सुरू आहे.
यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील साकूर येथील आकाश उकणराव कोटनाके यांच्या घरात हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. घरमालक आकाश उकणराव कोटनाके यांसह सोनू उर्फ कुणाल सुरेश खेकारे, वृषभ मनोहर तोडसकर, प्रदीप रामकृष्ण इळपाते, बबलू उर्फ निश्चय विश्वेश्वर येरेकर यांना सुद्धा अटक करण्यात आली आहे. एक आरोपी पसार झालेला असून पोलीस त्याचा सध्या शोध घेत आहेत.
हा असे प्रकार जे घडत आहेत आजूबाजूला, तर या प्रकारामध्ये काही तथ्य नसते. अशा प्रकारचे कोणतीही दैवी शक्ती कोणाच्याही अंगी नसते आणि कोणतंही गुप्तधन याद्वारे शोधता येत नाही. आणि अशामध्ये मात्र वेळ जातो, आपली दिशाभूल होते, समाजाचं शोषण होतं. या प्रकारापासून समाजाने दूर राहिलं पाहिजे.
यवतमाळमध्ये सुद्धा असाच काहीसा प्रकार 8 जुलै रोजी घडलेला होता. एका भोंदू बाबाने मायलेकीला घरात डांबून ठेवत अल्पवयीन मुलीच्या शरीरावर चटके दिले होते. त्यामुळे जिल्ह्यातल्या अशा वाढत्या घटना रोखण्यासाठी योग्य त्या उपाययोजना व्हाव्यात अशी मागणी संपूर्ण यवतमाळमधून केली जाते. Deepak Shastri, Pudhari news, Yavatmal.